लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा संपली. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये होणार आहे सातवा हप्ता, म्हणजे जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी कालच सांगितलं आहे, महिलांच्या बँक खात्यामध्ये आम्ही करणार आहोत सातवा हप्ता जमा. नवीन वर्षाचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. आता तुम्हीच पाहू शकता आदिती तटकरे मॅडम काय म्हणतात.
या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि.
सर्व महिलांना नवीन वर्षाचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंत सर्वांच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. हो, सव्वीस तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये होतील जमा. आता बरेच सारे महिला म्हणतील, आता एकवीसशे रुपयाने आम्हाला नवीन वर्षाचा हप्ता भेटणार का दीड हजार रुपयाप्रमाणेच? तर महिलांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे नाही तर दीड हजार रुपयाप्रमाणेच तुम्हाला जानेवारीचा महिना भेटणार आहे. व तसेच फेब्रुवारी, मार्च हे दोन महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपयाप्रमाणेच भेटणार आहे. आता एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता भेटणार आहे. व त्याच्यात जे काही निकष लागले होते ते निकषसुद्धा जर तुमच्या ह्याच्यात एकसुद्धा निकष आढळून आला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला का तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा भेटणार नाही व दीड हजार रुपयेसुद्धा भेटणार नाही. तर तुम्हाला जर याच्यात एक निकषमध्ये जर आढळून आला तर तुम्हाला भेटणार नाही, जर याच्यात नाही आढळले तर तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.